तरुणांचे प्रेम आणि तुमच्या पाठबळावरच मी अहमदनगर दक्षिणचा खासदार झालो. आपली ओळख नाही, पाळख नाही, अनोळखी माणसांसाठी कोणीच काही करत नाही. परंतु आपले काही ऋणानुबंध असल्याशिवाय तुम्ही मला या निवडणुकीत सहकार्य केलं, मला तुमची सेवा करण्याची संधी दिली, या ऋणातून मी कधीही मुक्त होऊ शकणार नाही, असे कळकळीचे वक्तव्य अहमदनगर दक्षिणचे नवनिर्वाचित खासदार nilesh lanke यांनी केलंय. शेवगाव तालुक्यातील बोधेगाव येथे बोधेगावसह परिसरातील लोकनेते nilesh lanke प्रतिष्ठानच्या युवकांच्या वतीनं नगर दक्षिणचे खासदार nilesh lanke यांचा भव्य नागरी सत्कार समारंभाचं आयोजन करण्यात आलं होतं. तसेच याच कार्यक्रमात पैलवान बाबा मल्टिपल निधीचे चेअरमन सिद्धांत घोरतळे आणि पत्रकार इसाक शेख यांच्या वाढदिवसाचं देखील नवनिर्वाचित खासदारांच्या मित्रमंडळाच्या वतीनं सत्काराचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी आयोजित कार्यक्रमात खासदार nilesh lanke यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं असून या कार्यक्रमास केदारेश्वर कारखान्याचे माजी vice chairman doctor Prakash Ghanwat, doctor Pramod Jadhav, Shevgaon कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक राजेंद्र दौंड, शिवसेनेचे रफिकभाई शेख, महेश गोरे आणि सय्यद, माजी जिल्हा परिषद सदस्य प्रकाश बापू भोसले, सौरभ खेडकर, आयुब शेख, योगेश गरड, अजीम शेख, महेश पोटभरे, लक्ष्मण घोरतळे, सोहेल शेख, आमिर सय्यद, अभिषेक घोरतळे, अजीम पठाण, परवेज शेख आदींसह मित्रमंडळ आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
वाटत ते धंदाच करायचा नाही. हा, त्याच्यामुळे काही नाही, हे लोकांचा आनंद आहे, यांचंच राज्य आहे. मी जे खाली बसलो मला खाली बसायला काही लाज नाही. अरे खऱ्या अर्थाने तुमच्यासारख्यांनी एवढी मोठी संधी दिली, या ऋणातून मी कधी मुक्त होऊ शकत नाही. शेवट कोण करतं कोणासाठी? काय म्हणजे आपण आपल्या घरातल्या माणसांसाठी केलं आणि घरातल्या माणसाने आपल्यासाठी केलं ना, मग काय हो काय ते असतं ना, आपलं ऋणानुबंध असतं. काय आपली ओळख आहे का? आपली ओळख नाही, पाळख नाही. इतकं प्रेम केलं तुम्ही सगळ्यांनी, इतकं काय ओळख सांगा, काय आपलं घेणं देणं होतं का? काय तुम्हाला nilesh lanke बघितलं तुम्ही? काय नाही ना, काय आपला कधी संबंध नाही, आपलं नातं नाही, गोतं नाही, काय नाही. ठीक आहे, आमचे चार सात जण आपले माझे संबंधित होते, पण तरी प्रत्येकाची भावना काय होती, अरे नाही राव, आपला माणूस आहे, आपला माणूस निवडून आला पाहिजे. त्यामुळं कोण कोण, मी तर पाच वर्ष ना दिवसात चार नवस भेटले ना तरी नवस भेटायचं नाही. त्याच्यामुळं आता मी नवस पण हँडओव्हर केले. आता मला सकाळीच आमच्या एका महिलेचा फोन आला, कुठल्या गावातून आला काय राहुरीच्या तिथून. ते म्हणले मी नवस केलाय, ते शेरणी वाटायचं आहे नाही. आमच्या श्रीगोंदा तालुक्यातून बेलुंडीची महिला होती, आमच्या तालुक्यातली होती. ते म्हणले मी शेरणी वाटायचा नवस केलाय, आता काय तुम्ही काय येत नाही असं वाटत आहे मला, मग तुमचं वजन किती ते तरी सांगा, म्हणजे मी इकडं त्या वजनाची घेऊन वाटते.
आता तसं पण सुरू झालंय. पण शेवट हा भरभरून दिलंय. पण तुमच्या ऋणातून मी मुक्त होऊ शकत नाही. तुमच्या तुमच्यातले काय राजकीय मतभेद असतात ना ते सुद्धा बाजूला ठेवले. काय राजा भाऊ, ते सुद्धा मतभेद राज बाजूला ठेवले. या बोधेगाव आणि बोधेगाव परिसरात एक नंबर मतं दिले का नाही? काय रे, एक नंबर मतं दिली काय. आणि ज्यांना काय राजकारणाचं घेणं देणं नाही ना ते पण रातभर पळत होते. म्हणलं त्यांना काय करावं, ज्यांचं काय राजकारणाचं त्यांना काय घेणं देणं नाही, पण इतकं त्यांच्या अंगात आलतं ना, मला आता आहे ना काय करावं, यांना निवडून आले यांनाच एक दिवस संसदेत पाठवून द्यावं. तर हुशार माणसाची तिथं पण तशी गरजच असते. पण मी विचारलं गेलं गेलं म्हणलं अरे माझ्या जागेवर हुशार माणूस पाठवला तुझं मग का, म्हणजे हुशार जिथं कधी मधी त्यांना इथं नाही जमत कधी मधी पाठवा.